नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, आज आलो आम्ही शेतावरती. आज फार्म हाऊसवर मुक्काम आहे, म्हणजे आजपासूनच मुक्काम आहे, कारण आता पापड उद्योग सुरू झालेला आहे आपला. त्याच्यामुळे आता शेतामध्येच आता आठ महिने आम्ही शेतातच राहू आता. आणि संध्याकाळ बघा झालेली आहे आणि तिकडे समोर मोत्या पण उभा आहे. मोत्यासुद्धा रोज इथून गायब राहायचा, कारण आम्ही राहत नव्हतो म्हणून तो पण राहत नव्हता. तर आज बघा तो आम्ही आलो तर लगेच तो सुद्धा आला आता. आता मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघा तो पण येतोय अजून तिथून. मोत्या चल चल. तर बघा चार महिन्यापासून एकटा होता तो, तर त्याला सुद्धा खूप आनंद झाला आज आम्ही शेतात आलो तर. तर बघा मोत्या किती छान असं शांत उभा राहिलेला आहे तो. भाऊ कुठे गेला होता बा तू? तर मी तुम्हाला आता समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते संध्याकाळचं वातावरण. खूप मस्त वातावरण आहे. आज पहिला दिवस आहे, मस्त झालेली आहे आणि खूप भारी वातावरण आहे, मस्त एकच नंबर वातावरण आहे. आणि इकडे बघा कोंबडींचं खुराडं झाकलेलं आहे, कारण थंडी आहे ना, त्याच्यामुळे झाकून ठेवलेलं आहे मस्त. तर चला आता बाहेरून बघू आपण मस्त वातावरण आजचं. तर असं छान वातावरण आहे मस्त. आज चार महिन्यापासून गावात होते. तर हे आहे आपलं फार्म हाऊस. फार्म हाऊसवरचं खूप सुंदर निवांत वातावरण आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.